नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात ईव्ही चार्जिंग स्टेशनचे विदारक वास्तव. सोलापूर महापालिकेनं एन सी ए पी आणि हरित ऊर्जा प्रकल्पाअंतर्गत इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन सोलापूर महापालिकेच्या परिसरात बसवलं आहे. या चार्जिंग स्टेशनचा वापर नागरिकांना त्यांच्या इलेक्ट्रिक वाहनांना चार्ज करण्यासाठी केला जावा अशी अपेक्षा होती, परंतु या सुविधा जतन करण्याऐवजी नागरिकांनी त्या नासधूस केल्या. या फोटोमध्ये स्पष्ट दिसतंय की चार्जिंग स्टेशनच्या भोवती कचरा साचलाय, तसेच स्टेशनची स्थितीही अत्यंत वाईट आहे. हे फक्त नागरिकांच्या निष्काळजीपणाचं द्योतक नाही, तर त्यात नागरी जबाबदारीचा अभाव दिसून येत आहे. सोलापूर विकास मंच व गिरगिर कर्णिकांचे विजय जाधव काय म्हणाले पहा.
कर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष तथा सोलापूर विकास मंचचा एक सदस्य. आपण आता इथं उभे आहोत सोलापूर महानगरपालिकेच्या करेक्ट बॅक साईडला इलेक्ट्रिक व्हेकल चार्जर स्टेशनपाशी. मला खरंच सोलापूरकरांची खरंच कीव करावीशी वाटते. आता तुम्ही बघत आहात, अत्याधुनिकरित्या रिसेंटलीच महानगरपालिकेने हे इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग स्टेशन इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. सोलापूरकर खरंच एवढं छान सोयी सुविधांचा पुरेपूर वापर तर करतच नाही आहे, पण त्याचा विध्वंस कसं करायचा इथं ब आपण बघू शकतो की दारूच्या बाटल्यांचा खच आहे, सिगरेटच्या बाटल्या आहेत आणि हे म्हणजे हे एक प्रकारे ओपन बार हे सोलापूरकरांनी केलेलं आहे. आपण नेहमी प्रशासनाला नावं ठेवतो, सोलापूर महानगरपालिकेला नावं ठेवतो, पण सोलापूर महानगरपालिकेचे देखील काही हा पैसा आपलाच आहे. आपली पण एक नैतिक जबाबदारी पडते की जे काय सरकारद्वारा पुरवण्यात आलेल्या सोयी सुविधा आहेत त्याच्या ही राष्ट्राची धरोहर आहे. राष्ट्राची धरोहर म्हणजे आपली संपत्ती आहे. आपल्या संपत्तीचा योग्य पद्धतीने वापर करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. पण तसं कुठंतरी सोलापूरकर करताना दिसत नाहीये. मला खरंच खेद वाटतो.